कदाचित कोणतरी गुरु दुसरे आहेत, मला वाटत नाही निलेशजी राणे साहेब हे बोलतायत स्वतःच्या मुखाने, नाही वाटत. कारण यापूर्वी माझ्याशी वागणं त्यांचं खूप चांगलं होतं. माझी त्यांनी दोन तीन कामही जनतेची केली होती एका फोनवर. मी त्या कुठच्याच पक्षात नव्हती. माझे मिस्टर नुकतेच भारतीय जनता पार्टीशी नाळ जुळली गेली, माझी नाळ जुळली गेली. राष्ट्रीयत्वासाठी आम्ही जुळणारी माणसं, समाजाला वाहून घेणारी माणसं. साहेब, आठवड्याभरापूर्वी माझं सर्टिफिकेट व्हेरीफाय असल्यामुळेच मला हा फोन आला असणार ना, हंड्रेड पर्सेंट मला गॅरंटी आहे. कारण ते एक जबाबदार नागरिक आहेत कुडाळ malvan चे. साहेब, यावर तोडगा तुम्ही काढला पाहिजे, कारण माझी दोन लहान मुलं आहेत. समाजाला उपयोगी पडणारी मी एक स्त्री आहे, जिने कधीही सुखाच्या पाठी धावली नाही, फक्त आणि फक्त समाधान शोधलं तुमच्यासारख्यांच्या सेवेत राहून.
नगरपालिकेचा विषय आला तर malvan नगरपालिकेच्या विषयामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण सुटेबल कॅन्डिडेट राहील अशी चर्चा चालू होती आणि त्यामध्ये आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे आणि आपल्याला विनंती अशी आहे की आता उद्या आघाडी युती काय होईल की नाही होणार हे आता काही स्पष्ट नाही, पण जर तुमची इच्छा असेल आणि तुम्ही म्हणत असाल तर शिवसेनेकडून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांचं एकमत आहे तुमच्या नावाबद्दल, की सगळ्यांचं मत आहे की ताईंनी आमच्याकडून लढावं शिवसेनेतून नगराध्यक्ष पदासाठी.
होय. हां. हां, हां.
तर माझी रिक्वेस्ट अशी, आपण विचार करा, लगेच उत्तर देऊ नका.
साहेब रिक्वेस्ट नका करू, मला भावूक करू नका तुम्ही साहेब. खरंच माझं.
नाही, आणि सगळ्यांची सगळ्यांचीच इच्छा आहे की तुमचे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतून निवडणूक, बाकी सगळं आम्ही बघून घेऊ, काही तुम्हाला माहिती आहे आपण कशातही कमी पडणार नाही बाकी.
होय. एवढं ला लायक मला समजलं त्यासाठी आभार सर साहेब. खरोखर भावूक केलं.
नाही नाही असं काय तुमचं तुम्ही सगळ्या आणि तुमचं काम आहे, तुमचं तिकडे सगळ्यांचं तुमच्याबद्दलचं मत चांगलं आहे.
होय.
तर आमची सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही असलात तर त्याला वेटेज जास्त येईल.
होय.
तर तुम्ही पाहिजे तर म्हणजे सांगत असाल तर आपण त्याचं मग नियोजन करू तसं.
मी त्यांच्या कानावर घालते.
हां
हो, चालेल साहेब.
हां.
साहेब.